M I D C परिसरातील स्वामी विवेकानंद प्रशालेत आज शनिवार दि एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शाळा स्तरावर इंग्रजी भाषेतून वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत इयत्ता पाचवी ते सहावी, इयत्ता सातवी ते आठवी व इयत्ता नववी ते दहावी असे तीन गट करण्यात आले होते. या तीनही गटातून एकूण अडतीस विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदविला. पारितोषिक प्राप्त विद्यार्थी पुढीलप्रमाणे: इयत्ता पाचवी ते सहावी या गटात एक प्रांजली कोकुल प्रथम, दोन शुभ्रा कोडम द्वितीय, तीन ओंकार कांबळे तृतीय. इयत्ता सातवी ते आठवी गटात एक श्रेया अष्टगी प्रथम, दोन हारिका वडिशेरला द्वितीय, तीन सृष्टी विटकर तृतीय. इयत्ता नववी ते दहावी या गटात एक मोनिका बोलाबत्तीन प्रथम, दोन साक्षी मांदवाद द्वितीय, तीन प्रणव कोकुल तृतीय यांनी पारितोषिके मिळविली. बक्षीस पात्र विद्यार्थ्यांचे प्रशालेचे मुख्याध्यापक मा डॉक्टर हणमंत नारायणकर यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन अभिनंदन करण्यात आले. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून प्रशालेतील सहशिक्षक मा खंडू शिंदे व सहशिक्षिका मा मानसी निलंगीकर यांनी काम पाहिले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रशालेतील सहशिक्षक मा सुभाष माने यांनी मानले. या कार्यक्रमास प्रशालेतील सहशिक्षक मा सपतारे सर, मा कोळी सर, मा राठोड सर, मा हिंगबिरे मॅडम व बहुसंख्य विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. बक्षीसपात्र तीनही गटातील विद्यार्थ्यांची डिस्ट्रिक्ट इंग्लिश लँग्वेज टीचर्स असोसिएशनच्या वतीने दिन सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी व्ही एम मेहता हायस्कूल येथे होणाऱ्या शहरस्तरीय इंग्रजी भाषा वक्तृत्व स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे.
Shreya Siddharam Ashtagi, Standard seventh. Subject: Eat vegetables, live longer. Good morning, everyone. I am Shreya. I learn in seventh standard. I am here to talk about a simple yet powerful mantra for a healthier life. Eat vegetables, live longer. Vegetables are indeed a competitive, cheap and easily available, making them an essential part of healing properties. Packed with medicinal qualities, vegetables and other life supporting elements. They are easy to digest and
Here to listen on speech speech uh, important of reading. I am I would like to start my speech with beautiful as beautiful quote of in Ernest Hemingway says of adversity. They will always uh, Accompany us in time, anytime we need us. Us.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.